जिथे किनारा छेदला जायचा आणि गंगाची खूप गंगा पूर्वी खूप दुथडी भरून वाहत असे. पाऊस खूप पडल्यावर चार मास पर्यंत चातुर्मासात तर त्या गौघाटावरून पाणी ओव्हरफ्लो होऊन लाटांमुळे उंच उसळून आणि एका खूप मोठ्या सरोवराला भरून टाकत असे. तो झरा होता आणि मग त्यात संपूर्ण वर्ष पाणी निर्मळ राहायचे. गंगेच्या पाण्यात एक गॉड गिव्हन एक असे वैशिष्ट्य आहे, एक असा गुण आहे. ही सतलोकातून आलेली ही गंगा तर ती कधी खराब नाही होत. पुण्यात्म्यांनो, जेवढेही आजपर्यंत सतलोकाचे गुणगान गाणारे ते राधास्वामी पंथ. राधास्वामी पंथाच्या आधी कोणाला सतलोक माहीत देखील नव्हता. आणि यांनी कबीर साहेबांच्या वाणीत तर सतलोक आणि सचखंडाची माहिती आहेच आहे, परंतु कबीर पंथीही नीट जाणत नव्हते. सतलोक तेही म्हणायचे, परंतु सतलोकात काही नाही मानत होते. चेतन चेतन आहे, तिथे प्रकाशच प्रकाश आहे, हेच राधास्वामीवाले म्हणत होते. आणि हे धनधन सद्गुरु सच्चा सौदा जय गुरुदेव आणि निरंकारी तर म्हणतात भगवान निराकार आहे. आणि एखाद्या हिंदूला विचारले, एखाद्या मुसलमानाला विचारलं, एखाद्या शीख किंवा ईसाईला विचारलं, परमात्म्याला ते निराकार सांगतात. आता सत्य ज्या महापुरुषांनी भगवानांना पाहिले, मग या दासावर कृपा झाली. आता तिथे काय सगळी सृष्टी अशीच आहे जशी इथे आहे, ही डुप्लिकेट आहे आणि ती ओरिजिनल आहे. तिथे या पाच तत्वांपासून बनलेले कोणतेही मटेरियल नाहीये, एका तत्वापासून बनलेले. जसे पाच तत्वांनी इथे हे शरीर बनलेले आहे. आता यात कोणतेही तत्व दिसून येत नाही, हे पाच तत्वांनी बनलेले आहे. मृत्यूनंतर जेव्हा याला स्वाहा केले जाईल, हे आपापल्या तत्वात विभागले जाईल. अशाच प्रकारे तिथे एका तत्वाने सर्व सृष्टी, सर्व पदार्थ एका तत्वाने, काजू बेदाणे सफरचंद संत्री हे डाळिंब एका तत्वाने, आपले शरीर एका तत्वाने, तर तिथे केवळ एक नुरी तत्वानेच बनलेलं असतं. तर तिथे हे जे सुंदर सरोवर, अमर सरोवर आहे, तिथून सतलोकातून ही गंगा आलेली आहे. परमात्म्याने एक सॅम्पल पाठवले आहे की आमच्या लोकात असे मटेरियल आहे, असे पदार्थ आहेत जे कधीही खराब होत नाहीत. आणि तिथे तर लोकच एवढा सुंदर आहे, तिथे खराब होण्याचे काही कारणच नाही. आणि इथे या घाणेरड्या लोकात दहा दिवसात पाण्याला दुर्गंध येतो आणि इथे गंगेचं पाणी जल खराब नाही होत. हे सतलोकातून आलेले हे मटेरियल आहे, हा पदार्थ आहे. तर अशा दुधाच्या नद्या तिथे सरोवरे भरलेली आहेत, दह्याचे सरोवर भरलेले आहेत, तिथे मधाचे सरोवर भरलेले आहेत, सगळ्या प्रकारचे पदार्थ आहेत. आणि सदाबहार फळे आहेत सदाबहार, वृक्ष आहेत सदाबहार, तिथे या वेली आहेत, या लता आहेत. तर पुण्यात्म्यांनो, प्रसंग चालू आहे, तिथेच येऊया. तर निरुलिमा सकाळी सकाळी उठून दररोज त्या लहरतारा नामक तलावात स्नान करण्यासाठी जाऊ लागले. दिनक्रम झालेला होता, उन्हाळ्याचे दिवस होते, जसे ज्येष्ठ शुद्ध पूर्ण मास, उन्हाळ्याचा ऋतू. आणि त्या दिवशी परमात्मा आपल्या वचनानुसार जसे सुदर्शनजींना सांगितले होते, बाळा तू चिंता नको करूस, मला वेळ तर कितीही लागू दे, तुझ्या आईवडिलांना मी पार करेन. ज्या कारणाने तो भोळा भक्त सुदर्शन इथल्या इच्छा त्यागू शकला, नाहीतर त्याच्या गळ्यात एक फाशी अजून चढली असती आणि हीच खूप होती त्याला इथे काळाच्या लोकात अडकवण्यासाठी. परंतु पुण्यात्म्यानो, परमात्मा म्हणतात, माझ्या शरणी जेव्हा तुम्ही याल मग माझे काम आहे, तुम्ही माझ्या मर्यादेमध्ये राहा, माझ्यापासून दूर नका होऊ, मग मी स्वतः करेन तुमची सर्व कामे. कसे तुम्हाला पार करायचे आहे ही माझी ड्युटी आहे. आता जसे परमात्म्याने फॉर्म्युले सांगितले आहे,
द्वार धनी के पड़ा रहे, धक्के धनी के खावे, सो काल जग जोर ही पर द्वार छोड़ ना जावे।
एक पद्धत सांगितली आहे की
द्वार धनी के पड़ा रहे और धक्के धनी के खावे।
म्हणजे आपल्या खऱ्या दरबारात आपल्या सद्गुरूच्या जवळ इथे येत राहा, भले लोक तुम्हाला काहीही म्हणत राहू दे आणि काही छोटे मोठे असे कोणते दुःखही तुमच्यावर आले तरी त्यात आपली हिंमत नाही.